आजच्या दिवसाला आपण एक उनाड दिवस असं म्हणू शकतो किंवा भटकंती असंही म्हणू शकतो. तर ते का ते सांगते. खूप दिवसांनंतर असंच फक्त फिरण्यासाठी म्हणून बाहेर पडले होते. आज सकाळीच मी आणि माझी वहिनी आम्ही दोघीही जणी फिरण्यासाठी बाहेर. पूर्वी माझी मैत्रीण तृप्ती आणि मी असं नेहमी फिरायचो, पण आता तिचं बेबी छोटं असल्यामुळे तिला असं बाहेर फिरायला येता येत नाही. मी आणि माझ्या वहिनी सगळ्यात पहिले गेलो शनिवारवाड्यात. ते का माहिती? त्या मला असं म्हणाल्या की तुमच्या भावाने, म्हणजे माझ्या भावाने आजपर्यंत शनिवारवाडा मला फक्त बाहेरून दाखवलेला आहे. मग मीही त्यांना म्हणाले की चला, माझ्या भावाने तुम्हाला बाहेरून शनिवारवाडा दाखवला आहे, तर मग मीही म्हणाले चला तुम्हाला आज मी शनिवारवाड्याच्या आतमध्ये घेऊन जाते आणि सगळा शनिवारवाडा फिरून दाखवते. तुम भी क्या याद रखोगी मेरी भाभी जान. चलो. असंच हसत खेळत वहिनींना सगळा शनिवारवाडा दाखवून झाला. थोडा वेळ बसलो, थोडेफार फोटोज काढले, व्हिडिओज काढले. पुढे थोड्याच वेळामध्ये माझ्या भाचीने आम्हाला जॉईन केलं. नंतर आम्ही पुढे फिरायला गेलो. ते कुठे कुठे काय काय मजा केली हे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की दिसेल.